Sawantwadi शहरातील ऐतिहासिक मोती तलावात निदर्शनास येत असलेल्या मगरीला पकडण्यासाठी वन विभागानं सापळा लावला होता. मात्र यात वन विभागाला यश आलं नाही. त्यात रविवार नंतर सोमवारी पुन्हा एकदा या मगरीनं दर्शन दिलं. स्थानिकांनी वन विभागाचं लक्ष वेधूनही वन विभागाचे अधिकारी कर्मचारी फिरकलेत देखील नाही. त्यामुळे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. रविवारी तब्बल 4 तास ही मगर संगीत कारंजावर येऊन बसली होती. मात्र 4 तासात वन विभागाची टीम घटनास्थळी न पोहोचल्यानं नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यात आजही पुन्हा या मगरीनं दर्शन दिलं. दुपारपासून सायंकाळपर्यंत ती या ठिकाणी होती. यावेळी उपस्थितांनी उपवन संरक्षक मिलिश शर्मा यांचं लक्ष वेधलं. त्यांनी संबंधितांना तात्काळ उपाययोजना करण्यासही सांगितलं. मात्र तब्बल 1 तास होऊन देखील मोती तलाव इथं वन विभागाचा एकही अधिकारी कर्मचारी फिरकला सुद्धा नाही.
पण पकडणं खरं गरजेचं होतं, पण फोन करून पण ही लोक आलेली नाही.
त्यांना काळजी नाही इथल्या लोकांना.
त्यांना काळजी नाही इथल्या लोकांची. लवकर लवकर यावं आणि त्याच्यावर तो तोडगा काढावा अशी विनंती आहे आपल्याला.
लवकरात लवकर.
नागरिकांच्या भीतीचा विषय ठरलेली ही मगर वन विभागाकडून लावण्यात आलेल्या सापळ्यात अडकेल असं वाटलं होतं. मात्र वन विभाग केवळ दिखाऊपणा करत असल्याचं निदर्शनास आलंय. 2 दिवसात मगर दिसत असताना वन विभाग नेमका काय करत होता हा खरा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय.
सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावामध्ये आपण पाहिलं तर मागच्या 2 दिवसांपासून मगर येते. त्याच्या आधी 4 दिवस वन विभागानं तिथे सापळा लावलेला, रेस्क्यू टीम त्यांची दाखल झालेली. पण कालच्या 2 दिवसात म्हणजे काल तर जवळपास 4 तास आणि आज सुद्धा 4 तासाहून अधिक काळ ही मगर त्या कारंजावर येऊन बसलेली पाहायला मिळाली. मात्र फॉरेस्टचा एकही अधिकारी इथे फिरकलेला पण नाही, इथे उपस्थित सुद्धा नाही. त्यामुळे गणेश भक्तांमध्ये जे विसर्जनासाठी इथे येतात त्यासह नागरिकांमध्ये संतप्त अशा प्रतिक्रिया येत आहेत. 1 तासापूर्वी स्वतः उपवन संरक्षक मिलिश शर्मांना फोन करून याबाबत कल्पना दिली, त्यांनी सुद्धा याची दखल घेतली. मात्र त्यानंतर सुद्धा फॉरेस्टचा एकही अधिकारी मागच्या 1 तासामध्ये मोती तलावाच्या इथे फिरकलेला नाही. त्याच्यामुळे संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधनं उमटत आहेत. गणेश चतुर्थीसारखा मोठा सण आहे, मोठी मंडळं जी आहेत ती विसर्जनासाठी मोती तलावात येत असताना मगर गेले 2 दिवस सलग त्याच कारंजावर येऊन दर्शन देत असताना फॉरेस्टचे अधिकारी येत सुद्धा नाही. त्यामुळे त्यांना या गोष्टीचं काही पडलंय की नाही हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. आणि हे सगळ्या घटना बघता वन विभाग नेमकं करतं काय हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असताना उपवन संरक्षकांचं लक्ष वेधून सुद्धा फॉरेस्टचे अधिकारी जर येत नसतील तर वन विभागाचा उपयोग काय असा सवाल सावंतवाडीकर करतायत.
गणेशोत्सव सुरू असताना याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जन होतं. त्यात ही मगर कारंजावर येऊन बसत असताना वन विभाग झोपेत आहे. उपवन संरक्षकांचंही लक्ष वेधून तासभर झाला तरी अधिकारी कर्मचारी घटनास्थळी फिरकत देखील नसल्यानं तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. मोठी दुर्घटना घडल्यानंतरच वन विभाग जागं होणार का असा सवाल या निमित्तानं विचारला जातो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.